नमस्कार मित्रांनो, मी आहे शुभांगी पाटील. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आज आहे तेल्हाऱ्यामध्ये आम्ही आलो आहे मुलांना घेऊन गार्डनमध्ये. तर बघा गार्डन, छोटंसं गार्डन आहे इथं तेल्हाऱ्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही गार्डन, छोटंसं आहे गार्डन, जास्त मोठं नाही आहे. तर बघा गार्डन. बघा मस्त इथं घसरगुंडी आहे, हे आहे आणि मुलांना खेळण्यासारखे खूप सारे आहे खेळणे. तर मुलं चांगले खेळते थोडा वेळ, म्हणून मग आणलं गार्डनमध्ये मुलांना खेळण्यासाठी. तर बघा आमची मुलं कसे खेळत आहेत. तर आमचा शिवांश बघा कसा झोका देत आहे आमच्या दीदीला. तर बघा, हे बघा, हे आमचे मुलं खेळत आहे इथं आणि बाकीचे पण आहेत खूप सारे घेऊन आपल्या आपल्या मुलांना. तर बघू शकता गार्डन जास्त मोठं नाही आहे, छोटंसंच गार्डन आहे. म्हणजे बनण्याचं चालू आहे, बनवणं हे इकडे बनवणं चालू आहे, पण वेळ लागन. तर खूप मोठं आहे गार्डन बघा. शिवांश कसा घसरगुंडी खेळताय बघा बघा. असं मुलांचं जरासं मन मोकळं होते म्हणून चला म्हटलं थोडा वेळ, म्हटलं आज सुट्टी आहे तर चला म्हटलं गार्डनमध्ये थोडा वेळ. आमचं तसं बाहेर निघणंच होत नाही, कारण का दुकान आहे ना, त्याच्यामुळं बाहेर निघणंच होत नाही. तर आज त्याचे पप्पा लवकर घरी आले, गणपतीला जेवण होतं म्हणून. म्हणून मग म्हटलं चला म्हटलं मग थोडा वेळ मुलांना थोडं फ्रेश होते गार्डनमध्ये नेलं की संध्याकाळचं. तर बघा कसे म्हणजे सर्व लहान लहान मुलंच आहेत आणि फॅमिली पण आहे त्यांच्यासोबत आणि लहान लहान मुलं आहेत. तर मस्त खेळतात मुलं. हे बघा आता आमचा शिवांश बसला पाळण्यावर आणि शिवांजली बसलेली आहे पाळण्यावर. तर मम्मा लोटना झोका दे म्हणते, मम्मा झोका दे ना. तर आता झोका देते त्याला. तर बघा घाबरते तर लईच आणि खेळू तर लईच वाटते बघा. त्यांचे पप्पा कसे त्यांना दोघांना पण झोके देत आहेत आणि मस्त एन्जॉय चालू आहे दोघांचा पण. बघा मुलांना थोडं एन्जॉय पाहिजे बरं का. मुलं घरातल्या घरात पण खूप चिडचिड चिडचिड करतात, तर काही ना काही एन्जॉय पाहिजे मुलांना. तर बघा आमचा शिवांश उतरला आणि सुवाली म्हणते जोरात, तर पडतच गेला सू करायला. तर ही आमची शिवांजली आणि हे बाकीचे मुलं पण आहेत खेळायला. या पाळण्याचा खूप आवाज येतोय. तर बघा सगळे मुलं आहेत खेळायला खूप सारे. तिकडनं पण आहे, हे इकडनं एवढेच आहेत खेळणे आणि तिकडे आहेत. चला तिकडचे पण दाखवते तुम्हाला खेळणे. तर बघा तुम्ही, हे बघा गार्डन.
इकडे पण आहे दोन तीन खेळणे, तिकडे आहेत तीन चार आणि इकडे आहेत तीन चार असे खेळणे आहेत. म्हणजे मुलांना थोडासा एन्जॉय होते. तर झाडं बघा किती मस्त आहेत.